माधव.
आमच्या जिल्ह्यात साहेब पहिल्यांदा म्हणजे 17 वर्षानंतर दुसऱ्यांदा येत आहे, तर आमची खूप जोरात आणि जय्यत तयारी सुरू आहे. आणि गोंदिया शहरात, गोंदिया विधानसभात लोकांमध्ये खूप चांगलं म्हणजे उत्साहाचं वातावरण, असं वाटतं की आम्ही इथे दिवाळी करणार आहे का उद्या. आमचे विठ्ठल गोंदियाला येत आहे आणि लोकांमध्ये खूप चांगला उत्साह आहे. तर हे बघून आम्हाला खूप आनंद होत आहे की आमचे साहेब गोंदियाला येत आहे. तर आम्ही जे माहोल आता बघत आहे की लोकांच्या मनात, सामान्य लोकांच्या मनात असं आहे की म्हणजे राजसाहेब मुख्यमंत्री व्हायला पाहिजे आणि आमची मनसे सैनिकांची खूप इच्छा आहे की म्हणजे साहेब एकदा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही होर्डिंगवर टाकलेलं आहे की भावी मुख्यमंत्री, आणि एक ना एक वेळ तर आपले साहेब मुख्यमंत्री बनणारच आणि त्यांच्यासाठी आम्ही जसं काम करायचं लागणार ते आम्ही काम करू.
माननीय राजसाहेब गेली कित्येक वर्ष, कित्येक म्हणजे जवळजवळ 7 ते 8 वेळा मी स्वतः पाहिलं आहे की साहेब ज्या ज्यावेळी विदर्भात येतात त्यावेळी ते स्वतः फक्त निवडणूक असताना हेलिकॉप्टर किंवा यांनी न येता फक्त ते नेहमी आले तर नेहमी ट्रेननी येत असतात, ट्रेननीच प्रवास करत असतात. कारण ट्रेनमध्ये आल्यानंतरच खऱ्या अर्थाने लोकांच्या जनसामान्याच्या भावना लक्षात येतात, त्यांच्या काय अडचणी आहेत त्या लक्षात येतात. म्हणून साहेब दरवेळी विदर्भ दौऱ्यावर येताना हे नेहमीच ट्रेननी येत असतात.